नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Srirampur talukadhysh Lahubhau Khandagale यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव. विविध सामाजिक उपक्रम. श्रीरामपूर तालुक्यातील युवकांच्या गळ्यातील ताईत बनलेले, समाजावर होणारे अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारे लहुजी शक्ती सेना तालुकाध्यक्ष लहूभाऊ खंडागळे यांचा अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त श्रीरामपूर तालुक्यातील विविध भागामध्ये विविध सामाजिक उपक्रम घेण्यात आले व राजकीय व सामाजिक विविध संघटनेकडून जल्लोषात त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त सकल मातंग समाज हा मोठ्या संख्येने उपस्थित होता. तसेच लहुजी शक्ती सेना श्रीरामपूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांनी वाढदिवसांच्या निमित्ताने उपस्थित राहून लहूभाऊ खंडागळे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
सर्वसामान्य जनतेसाठी त्याचबरोबर विशेष करून अ, लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून समाजातील उपेक्षित घटकांना न्याय देण्यासाठी सदैव लढणारे आमचे छोटे बंधू लवभाऊ आज यांचा इथं.
समाजाच्या मनावर अधिराज्य गाजवणारे तसेच मातंग समाजावर होणारे अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारे व विरोध करणारे निर्भीड नेते व लहुजी शक्ती सेनेचे ढाण्या वाघ नावाने महाराष्ट्रात परिचित असलेले लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेमधील डॅशिंग व्यक्तिमत्व, the king of Matang या नावाने ओळख असलेले लहूभाऊ खंडागळे यांचा वाढदिवस खूप मोठ्या जल्लोषात श्रीरामपूर तालुक्यातील शहरात व ग्रामीण भागात साजरा करण्यात आला. यावेळी लहूभाऊ खंडागळे यांनी सर्वांचे आभार मानले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.